नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. 25 गुंठ्यात 115 क्विंटलचं उत्पादन इलोंगेशन व्हरायटीमध्ये घेऊ शकतो का, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांचा 25 गुंठ्याचा प्लॉट होता आणि आज शेवटचं म्हणजे उद्या शेवट हार्वेस्टिंग होईल. आता जे आपण बघतोय हे काही झाडं शिल्लक राहिलेले आहे, हे साधी सोनाकाचे आहेत. माझ्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
अजय सुदाम थेटे, राहणार पालखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे 9022107903.
आता मित्रांनो, त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचा ॲड्रेस तुम्ही ऐकला. प्रामुख्याने व्हिडिओचा विषय आहे की 25 गुंठ्यात 115 क्विंटलचं उत्पादन इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये आपण घेऊ शकतो का? कारण बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी एकरामध्ये इथपर्यंत या 100 म्हणजे 100 क्रॉस करत नाही. आणि ज्यावेळेस मी गेल्या एक 25 दिवसापूर्वी इथं व्हिजिटला आलो आणि खास करून रिकटसाठी व्हिजिटला आलो होतो आणि त्याच दरम्यान लोड वगैरे त्यांनी बघितला आणि मला सांगितलं की सर, शेवटचं काही गोष्टी जर सजेशन करता येत असेल तर करा. आणि त्यावेळेस मी एक 2-4 गोष्टी सजेशन त्यांना सांगितलं होतं. एक SS मशीनचा 100% मण्यात पाणी आल्यानंतर एकरी 12 ग्रॅम जीए, त्यासोबत लॉंग साईज 1 लिटर, टेक्याल 1 लिटर, प्रोसेल किंवा डायरेक्टर 1 लिटर. आणि त्याच दरम्यान स्लरी आणि एक वेगळं त्यांनी सांगितलं होतं की लोड खूप असतो आणि दरवर्षी ममिफिकेशन खूप होतं, म्हणजे वॉटर बेरीज, मण्यामध्ये पाणी राहून जातं, पिचकेपणा राहतो, काडी व्यवस्थित आळत नाही, वजन चांगलं मिळत नाही. त्यावेळेस जे खास ॲप्लिकेशन दिलं होतं ते त्यांच्याच तोंडून आपण जाणून घेऊ. काय ॲप्लिकेशन दिलं तुम्ही?
ज्यावेळेस तुम्ही सर व्हिजिटला आले होते त्यावेळेस मला एक स्प्रे दिला होता, पुश स्प्रे. मी पुश स्प्रे टाकल्यानंतर लॉंग साईज आणि प्रोसेल आणि 12 ग्रॅम जी आणि त्याच्यामध्ये काय औषध त्याचं नाव नाही सांगता यायचं, तर खालून आणि फोर स्ट्रोक, त्याच्यानंतर याची निवळी दिली होती आपण, सुपर फॉस्फेटची निवळी आणि गूळ आणि सोयाबीन पिठाचा भरडा दिला.
हो, खालून काय दिलं होतं?
तर त्यावेळेस माझ्या प्लॉटची कंडिशन इतकी क्रिटिकल होती का पूर्ण लोड मॅनेजमेंट असल्यामुळे एकदम वॉटर वेरीज तयार होत होती. पण ती स्लरी दिल्यानंतर माझ्या मालामध्ये कुठंच वॉटर वेरीज राहिली नाही, कुठंच जाणवली नाही. आणि ज्या वर्षी मी काढतो त्या वर्षी माझे नुकसान म्हणजे पिचके वॉटर वेरीजची 15-20 क्विंटल निघतं. या वर्षी म्हणजे 20 क्विंटलला माझे फक्त 80 ते 82 किलो घाण निघती फक्त. बाकी म्हणजे इतके सुंदर रिझल्ट आले मला का ते मनोगत व्यक्त करू शकत नाही मी.
आणि जे एकरी म्हणजे सक्षम 1 लिटर मोरचूद आणि साखर एक वेगळंच ॲप्लिकेशन तुम्हाला दिलं होतं, त्याचा काय बेनिफिट?
ॲप्लिकेशन हो, त्याचे तर खूप रिझल्ट आहे. तिने गर इतका भरला, कारण ज्यावेळेस मण्यामध्ये पाणी होतं, आज मण्यामध्ये कुठेही पाणी नाही. आणि एकरी 5 किलो मोरचूद आणि 5 किलो साखर आणि 1 लिटर सक्षम सोडल्यावर प्लॉटचं एकदम लुकच बदलून गेला डायरेक्ट माझ्या.
आता आपण हा मणी बॉटमचा मणी तोडला, हा मणी दाबल्यानंतर या दोन फोडा होतात, पूर्ण गर भरलेला आहे.
हो,
कोणताही मणी तोडा तुम्ही, कोणताही मणी तोडा, असा दाबल्यानंतर याच्यामध्ये गरज दिसतोय, हा पूर्ण गर दिसतोय.
बरोबर.
म्हणजे जे काही शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये अजूनही काही शेतकऱ्यांचे जे लेट प्लॉट आहे, जे मार्च एंडिंगला हार्वेस्टिंग होतील, 1 महिना बाकी आहे, तिथं जर लोड जास्त असेल किंवा तुम्हाला दरवर्षी निक्रोसिसचा प्रॉब्लेम, वॉटरबेरीचा, ममिफिकेशनचा प्रॉब्लेम येत असेल, मण्यात ज्यावेळेस 40-50% पाणी येईल, व्हरायटी कुठलीही राहू द्या, खालचं ड्रिपचं ॲप्लिकेशन एकरी 1 लिटर सक्षम, 5 किलो मोरचूद, 5 किलो साखर. सायंटिफिक रिझन सांगायला तेवढा वेळ नाही, तेवढा मोठा व्हिडिओ देऊ शकत नाही, परंतु आजचा हा व्हिडिओ असा आहे की 25 गुंठ्यामध्ये 600-700 झाडं असतील तुमचे, 715 झाडं आहे, आपण 700 झाडं पकडले, 115 किलो म्हणजे जवळजवळ काय ॲव्हरेज मिळालं हे तुम्ही देखील लक्षात घेऊ शकता.
715 झाड.
आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की 20 क्विंटलला एक 80-82 किलो खराब मणी वगैरे त्या ठिकाणी मिळत आहेत आणि दरवर्षी म्हणजे पूर्ण बागेमध्ये 20-25 क्विंटल त्यांचं नुकसान होत होतं.
नुकसान होत होतो,
यावर्षी एक 2-3 क्विंटल फक्त ते जे काही खराब आहे म्हणजे टोटल एक 4 क्विंटल आपण पकडलं, तेवढा आपण काटला त्या ठिकाणी म्हणतो आपल्या गावठी भाषेमध्ये.
खराब आहे तेवढेच निघालो.
तर प्रामुख्याने मित्रांनो यासाठी आपल्याला खरड छाटणीमध्ये खूप चांगलं काम करणं गरजेचं आहे. काडीनियोजन असेल, सूक्ष्मगड निर्मिती असेल, त्या गडाचं पालन पोषण असेल, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी खरड छाटणीपासून माल हार्वेस्टिंग पर्यंत 5 मार्च पर्यंत, फक्त आणि फक्त 5 मार्च पर्यंत, कारण मी पाठीमागं सांगितलं की बंद केलंय, परत एकदा खूप सारे शेतकऱ्यांचे कॉल येत आहेत म्हणून 5 मार्च पर्यंत नवीन शेतकऱ्यांसाठी रिकट असेल, खरड छाटणी असेल, प्लॉट रजिस्ट्रेशन होईल 5 मार्च 2025 पर्यंत. त्यानंतर कुठल्याही शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन होणार नाही. त्यासाठी फी देखील मी सांगितली 9,999 एका प्लॉटसाठी. प्लॉट 25 गुंठ्याचा असो, प्लॉट 2.5 एकरचा असो, 5 एकरचा असो, वन टाइम त्या ठिकाणी खरड छाटणी होते. त्याचप्रमाणे गोडीबार छाटणी वन टाइम होते, 4 एकर 5 एकरची एक प्लॉट, व्हरायटी कुठली असू द्या, 9,999 रुपये फी त्या ठिकाणी असणार आहे. आणि काही शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या की व्हिजिट किती होतील, एकही व्हिजिट होणार नाही. जे 3-3 4-4 वर्षापासून जे शेतकरी जुडलेले आहेत त्यांना एखादी दोन व्हिजिट होते. शक्य झाल्यास एखादी दोन व्हिजिट 100% करण्याचा प्रयत्न असेल, कारण डॉक्टर किसानची मार्केटमध्ये म्हणजे कुठंही पूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान, गुजरातमध्ये काम करत असताना ग्राउंड लेवलला मी स्वतःच फिरत असतो आणि सगळं काम ऑनलाईनमध्ये ऑफिसमधून सुरू असतं. तर मित्रांनो आपल्याला 25 गुंठ्यामध्ये 115 क्विंटलचं उत्पादन घेत असलेला शेतकरी आपल्यासोबत आहे.
माझं
त्यासाठी त्यांनी काय केलं हे देखील त्यांनी सांगितलं. मी संक्षिप्त स्वरूपात शेवटच्या एक महिन्यात काय कामकाज केलं पाहिजे ते सांगण्याचा प्रयत्न करतो. जसंही मण्यामध्ये इलोंगेशन व्हरायटी असतील, 40-50% पाणी येईल. SS मशीनचा स्प्रे एकरी 12 ग्रॅम जीए, लॉंग साईज 1 लिटर, टेक्याल 1 लिटर, प्रोसेल 300 मिली किंवा डायरेक्टर 1 लिटर. 4 दिवस जाऊ द्या, स्लरी द्या एकरी 5 लिटर, 4 स्ट्रोक 20 ते 25 किलो, सल्फेट ऑफ पोटॅश 4 किलो गुळ, 4 किलो सोयाबीन पिठाचा भरडा.
मोठे
दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पोटॅशियम सोनाईट 1 किलो, बोरॉन 100 ग्रॅम 200 लिटरला फवारणी. 3 दिवस गॅप जाऊ द्या, 0-0-50 1 किलो चिलेटेड मॅग्नेशियम 100 ग्रॅम. 2 दिवस जाऊ द्या, ड्रीपमधून एकरी 5 किलो 16-8-32 नागार्जुनाची ग्रेड. त्यानंतर शेवटच्या 2 फवारण्या घ्यायच्या. शेवटच्या 2 फवारण्या त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायच्या आहे.
शुगर स्टार 500 मिली, कोलर पोटॅश 300 ग्रॅम. 3-4 दिवस गॅप जाऊ द्या, 3-4 दिवसांनी शेवटची फवारणी तुम्हाला घ्यायची. पूर्ण 20-25 दिवसाचं वेळापत्रक काही क्षणामध्ये तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. लिजंट एकरी 48 ग्रॅमची फवारणी करून घ्या. जर निक्रोसिस, वॉटर बेरीज, ममिफिकेशन वाटत असेल, 100% मण्यात पाणी आल्यानंतर एकरी 1 लिटर सक्षम, 5 किलो मोरचूत, 5 किलो साखर त्या ठिकाणी देऊन घ्या. काडी व्यवस्थित आळेल, चांगला गर भरेल, चांगलं वजन तुम्हाला मिळेल, चांगली सुपर क्वालिटी तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला प्रथम आल्यास चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.